Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
चंद्रपूर येथे स्मार्ट मीटर जबरदस्ती बसवण्यात येऊ नये व तसेच मीटर रिडींग दरमहा नियमित घेण्यात यावा, अन्यथा आंदोलनाचा इशारा शेख छोटूभाई, आमदार करणजी देवतळे यांचे जिल्हाधिकारी व कार्यकारी अभियंता यांना दिले निवेदन. शहर तालुक्यात जबरदस्तीने बसविण्यात येणारे स्मार्ट विद्युत मीटर बसवण्याचे काम बंद करा. मागील काही महावितरण कंपनीचे अरेरावी कामा विद्युत ग्राहक मोठ्या प्रमाणात त्रस्त असून यामध्ये विद्युत बिल रीडिंग न घेता आढळ रकमेचे बिल, रस्त्याच्या मधात रहदारीला अडथळा निर्माण करणारे विद्युत पोल न हटवणे व तसेच दिवसापासून वरोरा शहर व तालुक्यातील गावांमध्ये स्मार्ट मीटर बसविणारे कंपनीचे कामगार व कर्मचारी सक्तीने ग्राहकांना धाक दाखवून व तसेच ग्राहक घरी नसताना त्यांच्या मागे जुने मीटर काढून नवीन स्मार्ट मीटर बसवण्याचे काम करत आहे. स्मार्ट मीटर खूप फास्ट असून गोरगरीब विद्युत ग्राहकांचे आर्थिक कंबर मोडण्याचे काम महावितरण कंपनीद्वारे विद्युत मीटर बसवणारे कंपनीकडून केल्या जात आहे. सदर मीटर बसविणे बंधनकारक नसून वीज कायदा अधिनियम दोन हजार तीनच्या कलम पंचावन्न नुसार स्मार्ट वीज मीटर बसविणे बंधनकारक नाही असे तरतूद असताना सुद्धा मीटर बसवण्याकरिता मनमानी केल्या जात आहे. त्वरित सदर प्रकरण मीटर बसवण्याचे सक्तीने बंद करा. दोन मागील दोन ते तीन महिन्यापासून शहर व ग्रामीण भागातील रीडिंग घेणारे कामगार रीडिंग न घेता चुकीचे व जास्तच बिल महावितरणकडून पाठवलं जात आहे, ते तात्काळ दुरुस्ती करून देण्यात यावं यांना व रीडिंग न घेणाऱ्या ठेकेदारांवर दंडात्मक कारवाई करण्यात यावा, अन्यथा विद्युत ग्राहकांना सोबत घेऊन तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. कृपया याची नोंद घ्यावी असे निवेदन देण्यात आले. यावेळी शेख जैरुद्दीन छोटूभाई, माजी सभापती वरोरा मेश्राम, प्रकाश गहुकर, प्रकाश परमार, पुंडलिक धोक, देवानंद मडावी, गोपू मोंधे, मारोतराव मांडवगडे, दीपक भोयर, नितेश बोरा, अशोक नवघरे, करावट करजी, राजू मोंधे, रमेश जांभूळकर, कैलास निंबाळकर, डॉ निमजे ठाकरे, सुधाकर चाफळे, राजू गायकवाड, प्रशांत पिपरे, अनिकेत ठेंगणे, महिला भगिनी कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मागण्या मान्य न झाल्यास आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आला. चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी सुधीर पारधीसह वरोरा तालुक प्रतिनिधी नागेश्वर निबानळकर.